आषाढी वारीसाठी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी आज पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर देहूमधील मुख्य मंदिरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. दुपारी तीन वाजल्यापासून खऱ्या अर्थानं पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होणार आहे. मान्यवर अतिथींच्या उपस्थितीत हा प्रमुख कार्यक्रम पार पडणार आहे. सध्या देहूनगरी वारकऱ्यांनी फुलून गेलेली आहे. आज तुकोबारायांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याचा पालखी प्रस्थान सोहळा त्या ठिकाणी पार पडणार आहे आणि तो पालखी प्रस्थान सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी म्हणून वारकरी मोठ्या संख्येनं देहू नगरीत दाखल झालेले आहेत. आता सकाळी पूजा होणार आहे, त्यानंतर दुपारी खऱ्या अर्थानं पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा तीनशे एकोणचाळीसावा पालखी प्रस्थान सोहळा आज पार पडत आहे. आज सकाळपासूनच भरगच्च असे कार्यक्रम देहू मंदिरामध्ये पार पडत आहे. सकाळी विठ्ठल रुक्मिणीची महापूजा पार पडली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने पालखी प्रस्थान सोहळ्याच्या कार्यक्रमांना जी आहे ती सुरुवात झालेली आहे. माझ्याबरोबर सध्या देहू संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे आहेत. महाराज, कशा पद्धतीने सकाळी पूजा पार पडली आणि त्यानंतर आता कसे कार्यक्रम असतात?
रामकृष्ण हरी. सकाळच्या वेळेस काकडा आरती झालेली आहे, पांडुरंगाचा महाअभिषेक झालेला आहे. त्याच्यानंतर दहा ते बारा या टायमामध्ये कीर्तन होणार आहे आणि दोन वाजता बरोबर प्रस्थानाला सुरुवात होणार आहे.
महाराज, काय सांगाल, खरं तर दुपारी अडीच वाजता पालखी प्रस्थान होणार आहे, त्यासाठी कोण मान्यवर हजर राहणार आहेत आणि त्यानंतरचा पुढचा कार्यक्रम?
या मान्यवरासाठी आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब म्हटले होते येणारे, पण अर्थसंकल्पामुळं ते किंवा ढगाळ वातावरण या दोन कारणामुळं ते येऊ शकणार नाहीत. पण मध्ये म्हटलेले आहेत की आम्ही निश्चित येऊन भेट देणार आहे.
निश्चितच आपण पाहतोय आज सकाळपासूनच या कार्यक्रमांना जी आहे ती सुरुवात झालेली आहे. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दुपारी पादुका पूजन होऊन त्यानंतर खऱ्या अर्थाने पालखी प्रस्थान सोहळा होणार आहे आणि ही पालखी जी आहे ती पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Dehu.
पालखी प्रस्थान सोहळा नेमका कसा असणार आहे, काय काय कार्यक्रम असणार आहेत जाणून घेऊया. सकाळी नऊ ते अकरा वाजल्याच्या दरम्यान पादुका पूजन असेल. दहा वाजून बारा वाजेपर्यंत काल्याचं कीर्तन होईल. त्यानंतर दुपारी तीन वाजता पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होईल. संध्याकाळी पाच वाजता पालखीची मंदिर प्रदक्षिणा पार पडेल. संध्याकाळी सहा वाजता पालखी इनामदार वाड्यात मुक्कामाला असेल. रात्री नऊ वाजता कीर्तन जागर होणार आहे.